एका विवाहित पुरुषाला मोठ्या प्रमाणात टेन्शन आलेलं होतं. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं. मग त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. आता त्या पुरुषासोबत नेमकं काय घडलं होतं हा सुद्धा प्रश्न अनेकांना पडलेला होता. जेव्हा त्यांनी पोलिसांना सांगितलं तेव्हा सगळ्यांनाच एक मोठा धक्का बसला, कारण की त्यानं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्याच बायकोविरोधात तक्रार दाखल केली होती आणि तक्रारीमध्ये सांगितलं होतं की त्याची बायको सोबत झोपण्यासाठी पाच हजार रुपये मागते, तिच्या जर जवळ गेलं तर ती हात लावू देत नाही, स्पर्श करू देत नाही, माझं सौंदर्य खराब होईल असं म्हणते. मग आता मी नेमकं काय करू, तिच्यावर कायदेशीर कारवाई करा अशी तक्रार एका नवऱ्यानं त्याच्याच बायकोविरोधात दिलेली आहे. जेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं प्रकरण समोर आलं तेव्हा या सहजामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडलं हे सगळं, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कर्नाटक राज्यातील बंगळुरूमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि त्या सॉफ्टवेअर इंजिनियरचं दोन हजार तेवीसमध्ये एका तरुणीसोबत लग्न झालेलं होतं. मग आता लग्न झालं, सुखाचा संसार सुरू झाला आणि सुखाचा संसार सुरू झाल्यानंतर हे दोघंजणं एकमेकांसोबत चांगल्या पद्धतीनं राहू लागले. पण मात्र लग्न झाल्यानंतर एकमेकांचं खरं रूप त्यांच्यासमोर येऊ लागलं आणि लग्नाला दोन वर्ष झाल्यानंतर तो जो नवरा आहे तो त्याच्या बायकोला एवढ्या मोठ्या प्रमाणात वैतागलेला होता, त्रासलेला होता की त्यांना तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून स्वतःच्याच बायकोविरोधात तक्रार दाखल केली. आणि त्या तक्रारीमध्ये सांगितलं त्याची बायको त्याला जवळ येऊ देत नाही, सोबत झोपण्यासाठी पाच हजार रुपये मागते, तिला जर टच केला, स्पर्श केला, जवळ घेतलं तर ती म्हणते माझं सौंदर्य खराब होईल आणि असं म्हणून ती त्याला जवळ येऊ देत नाही आणि ती तिच्यासोबत जर बळजबरी जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर ती सुसाईड नोट लिहून जीवन संपवण्याची सुद्धा धमकी देते, असं त्या पुरुषानं त्याच्या बायकोच्या विरोधात तक्रारीमध्ये सांगितलं. आता हे तक्रारीमध्ये सांगितल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात गाजलं. पोलिसांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. दखल घेतल्यानंतर त्या महिलेला चौकशीसाठी ताब्यात घेतलं, तिची चौकशी केली तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की तिचं लग्न दोन हजार तेवीसमध्ये झालेलं आहे आणि तिच्या लग्नामध्ये तिच्या वडिलांनी पंचेचाळीस लाख रुपये खर्च केलेले आहेत. मोठ्या धूमधडाक्यामध्ये लग्न केलंय आणि पंचेचाळीस लाख रुपये लग्नामध्ये खर्च केलेत, सगळ्या काही वस्तूसुद्धा दिलेल्या आहेत आणि एवढं देऊनसुद्धा तिचा नवरा आणि सासरकडचे तिचा हुंड्यासाठी छळ करतायत, तिला अजूनही पैसे मागतायत, तिला जेवायला सुद्धा नीट दे देत नाहीत, तिला घरातले नीटसुद्धा बोलत नाहीत, असं त्या महिलेनं तिच्याच नवऱ्याच्या विरोधात सांगितलेलं आहे. कारण की तिचीसुद्धा चौकशी झालेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं नवऱ्यानं बायकोवर आणि बायकोनं नवऱ्यावर एकमेकांवर आरोप केलेले आहेत, अरे आता या आरोपामध्ये किती तथ्य आहे, कोण खरं बोलतोय कोण खोटं बोलतोय, हे सगळं प्रकरण काय आहे हे आता पोलीस तपासातून समोर येणारच आहे. पण मात्र आता ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये प्रकरणं घडतायत, कशामुळं घडतायत, काय घडतायत, त्याचे वेगवेगळे कारणंसुद्धा असतात. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय कारण आहे ते आपल्याला काही दिवसानंतर समजणारच आहे. पण मात्र हे सगळं कशामुळं घडतं, काय घडतं, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.